नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत आत्ता पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील खळद या ठिकाणी. या ठिकाणी भव्यदिव्य असं कैलासवासी तेजा बैलाच्या स्मरणार्थ एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे बलमा आणि मंगळवेढाचा बुलट. मित्रांनो, बलमाविषयी सांगायचं तर बलमा हा जवळपास 15 का 16 15-16 वयवर्ष असणारा बैल आहे आणि त्यानं जवळपास 620 गाड्यांमध्ये पुन्हा एकदा एक नंबर केलेला आहे.
15-16
आपल्या समवेत दैवतशेठ गोवेकर आहेत. दैवतशेठ नमस्ते.
नमस्कार.
दैवतशेठ, काय सांगायला, अजूनही बलमाला पळवताय, त्याच्याविषयी काय सांगता?
त्या बैलाला काय झालंय, वय झालंय, पण त्याच्या अंगात परत तरण्यागतच बैल पळतोय, म्हणजे फेऱ्यान फेरा वाढतच जातोय. चांगला पळाला, एक नंबर केला त्याने.
बरं, आणि त्याला पायरा पण लांबचा मंगळवेढ्याचा शोधून.
मंगळवेढ्याचा मित्र आहे, ती परवा दिवशी मैदानात आलती, त्यांना पैरकाऱ्यानं फसवलं. मग ती पोरगा आला, मला म्हणला एक मैदान बैल पाहिजे.
बरं.
त्याला त्या आमच्याच गाडीत आणला आणि आमच्या इथेच घरी होता, त्याला मग दिला अजून एक नंबर झाला.
बरं, मैदान आयोजकांनी कशा पद्धतीने पार पाडलं? तेजा बैलाच्या स्मरणार्थ हे मैदान घेण्यात आलं होतं.
तर ते मैदान म्हणलं तर पुणे जिल्ह्यात तुम्हाला माहिती आहे, मैदानाला बोट लावायची ताकद नाही कुणाचीच.
बर.
पुणे जिल्ह्यातली मैदानं बघण्यासारखी होतात, पारदर्शक आणि बक्षीस ही क्लिअर असतात. मैदान सूर्यप्रकाशात होतं, कुठलाही अपराध निकाल क्लिअर असतात, म्हणजे शिस्तबद्ध होतात.
बर.
आणि तेजाच्या स्मरणार्थ मैदान घेतलं बाबांना, त्या बैलाचा आम्हाला आशीर्वाद लागला, त्या बैलाच्या आशीर्वादानं आज बलमाने एक नंबर केला.
बरं, आणि आता आगामी मैदान येते पुसेगावचं हिंदकेसरी मैदान येते, कशी काय कोणकोणती बैलांची नियोजनं तुमच्याकडनं झालेत आणि कोणकोणते नंदी दिसणार आहेत तुमचे?
बैल आपली 4-5 आहेत. बघू सेवागिरी महाराजांच्या आपल्याला 4-5 वर्ष आपल्या गाड्या राहिलेल्या आहेत फायनलला. आपले काय नाही, महाराजांच्या मैदानात आपली बैल पळावी एवढीच इच्छा आहे. मग महाराजांच्या मनात असलं तर राहील, नसलं तर काय दिलंय आम्हाला पुष्कळ, त्याच्यात आम्ही समाधानी आहे.
बरोबर. कोणकोणते नंदी असणार आहेत तुमचे?
हाय प्रभू आहे, बाईजा आहे, किसना आहे, बलमा आहे.
बरं, प्रभू कुठला?
नवीन घेतलाय आता त्या दिवशी वडकी
नवीन. हा, मग ते नाव पण नवीनच आहे, बैलगाडी क्षेत्रात पहिल्यांदाच नाव ऐकतो प्रभू.
नवीन घेतलाय आता पृथ्वीदादांना आम्ही.
बरं बरं.
चांगला बैल आहे.
किती दाताचा आहे?
आता चौसा आहे.
चौसा आहे. बरं, आणि बाकी कुठला दुसरा कुठला?
किसना म्हणून एक खोंड आहे, चांगला पळतोय. बाईजा बी आता थोडा इंजुर्ड आहे, म्हणजे आजारात वर निघलाय, तरी पण गट पास हो अगर नाही हो, पण मैदानात ते पळवणार बैल.
हां,
देवा सेवागिरी महाराजांच्या मैदानात पळवायचा आहे.
बरं. आणि म्हातारा झाला तो संपला अशी बरेच जण म्हणतात बलमाविषयी, काय सांगाल अजून?
म्हणणाऱ्याला कोणाच्या तोंड नाही, ते त्याच्या पळाच्या जोरावर सिद्ध करून दाखवतो. बोलणाऱ्याच्या तोंडाला कधीच तोंड द्यायचं नाही, बैलांना उत्तर द्यायचं.
बरं, मग म्हातारा बलमा पण पळणार आहे का पुसेगावच्या?
म्हातारा बलमा पळणार 100%.
बघा मित्रांनो, पुसेगावच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये सगळ्यात ज्येष्ठ बैल म्हटलं तरी काय म्हणजे सगळं ज्येष्ठ ते सगळ्यांच्या.
ज्येष्ठच आहे, ज्येष्ठच आहे. कुणी काय म्हणून द्या, पण पळत्यात त्या बैला ज्येष्ठच आहे. कमन महबूब हा बैल आता तुम्ही बघा, त्या बैलाच्या अगोदरचा हे बैल आहे.
बर
2013 पासून बैल पळतोय, पुराव्यानिशी आपण सिद्ध करून देऊ.
बर बर बर. आणि ते तुमचे जे पैरेकरी होते त्यांचा पायरा अचानक तोडण्यात आला आणि तो पण नाराज झाला होता, त्याला कसं वाटतंय आज?
नाही आता त्याला फसावलं, ते पोरगा आला मला मैदानात, मैदानातनंच आपल्या गाडीत आणला बैल भरून.
जाऊ द्या म्हणलं देऊ त्याला, त्याचं खोंड चांगलं पळते ना, व्हिडिओ दाखवल्या म्हणलं बैल पळ गाडी पळल जाऊ द्या गुलाला जाईल म्हणजे, पण चांगली पळली, अपेक्षेपेक्षा चांगली पळाली.
कमिटीने कशा पद्धतीने मैदान पार पाडलं?
कमिटी तुम्हाला माहिती आहे बाबा राजांची कमिटी म्हणजे हवेली तालुका पूर्ण घेतला, पुरंदर घेतला तर बघण्यासारखे मैदान असतात आणि ज्याला मैदान काय पारदर्शक बघायचे त्यांना पुणे जिल्ह्यात येऊन बघायचे असतात, म्हणजे पारदर्शकता काय असते ती.
चालते, धन्यवाद.
गालबोट लागत नाही मैदानात.
धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पुरंदर तालुक्याचे उपाध्यक्ष विक्रम भाऊ दगडे पाटील आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज स्वर्गवासी तेजा बैलाच्या स्मरणार्थ अतिशय सुंदर असं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि या मैदानाला जबरदस्त असा प्रतिसाद देण्यात आला. जवळपास 620 गाड्यांनी या मैदानामध्ये सहभाग नोंदवला. काय सांगाल त्याच्याविषयी?
आज पुरंदर तालुक्यामध्ये खळद या ठिकाणी शिवशंभू केसरी मैदान आयोजित केलं असून हे मैदान श्री दत्त जयंतीनिमित्त आणि स्वर्गीय महाराष्ट्र चॅम्पियन तेजा बैलाच्या स्मरणार्थ आयोजित केलं होतं. तरी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वप्रथम बैलगाडी मालकांचं, चालकांचं कमिटीच्या वतीनं आभार मानतो. आणि खरं तर पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सगळीच मैदानं ही बघण्यासारखी होतात, पारदर्शक होतात. तिथं कोणतीही पासलिटी चिटिंग ही करत नाही आणि कुणी केली तर आम्ही त्यांना करूही देत नाही, कारण ही संघटनेची ताकद आहे. आणि आज सर्व पुरंदर तालुका अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि जे आज ह्या मैदानाचं आयोजन केलं हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका कमिटीचं मी मनापासून आभारी, कारण हे मैदान आणि या मैदानाचा फायनल सूर्यप्रकाशात केला आणि सर्व निकाल चांगल्या पद्धतीचे दिले. कुठल्याही बैलाला कोणतं किंवा कोणत्याही माणसाला कोणताही अपघात इजा झालेली नाही आणि हे मैदान अतिशय सुंदर पार पडलं आणि अशीच इथून पुढं पुरंदर तालुक्यातील मैदानं सुंदर आणि पारदर्शक पार पडतील असं मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आलेल्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि शौकीनांचं मी कमिटीच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो.
आज चालकांना हेल्मेट वाटण्यात आले, काय सांगाल, किती हेल्मेटचं वाटप करण्यात आलं?
आज आपण कमीत कमी 60 ते 70 ड्रायव्हरांना आपण हेल्मेट वाटलं आणि हेल्मेट वाटण्याचा एकच उद्देश की आपण बघतो येत्या काळात ड्रायव्हरांचे अपघात होतात, गाडीवरून पडतात, त्यांच्या डोक्याला मार बसतो आणि त्याच्या सेफ्टीसाठी आपण ड्रायव्हरांना हेल्मेट दिलेलं आहे.
बरं, अजून काय सांगाल, आगामी कशी असतील पुरंदर तालुक्यातली मैदानं?
आज हे मैदान झालं आणि इथून पाठीमागं काही मैदानं झाली, ही सगळीच मैदानं पारदर्शक झाली आणि अजून पुढं कशी पारदर्शक होतील आणि कशी चांगली होतील ही आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याच्या वतीनं प्रयत्न करणार आहोत.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.